तो हमारा विषय चल रहा था राधा. राधा का उल्टा होता है धारा, जहां पर भक्ति की निरंतर धारा बहती हो वहां राधे राधे बोलना पड़ता है. और ये राधा मेरे कृष्ण की आह्लादिनी शक्ति है. ये राधा मेरे कृष्ण की आह्लादिनी शक्ति है. एक बार जब भगवान ने वृंदावन छोड़ा, अक्रूर जी भगवान को लेने के लिए श्रीधाम वृंदावन आए. तो सारी गोपियां रोने लगी, मां यशोदा भी रोने लगी, नंद बाबा भी रोने लगे, ये सभी लोग रोने लगे. सारी गोपियां विलाप कर रही है, कृष्ण जाना ही था तो इतना प्यार क्यों दिया? अरे देवा, तुला जायचंच होतं ना, तू आम्हाला एवढं प्रेम का दिलं? तुला आम्हाला या दुःखाच्या डोंगरात टाकायचंच होतं ना, मग आम्हाला एवढं प्रेम का दिलं? तुम्हाला अर्ध्या वाटेवर देवा आम्हाला सोडून जायचं होतं, तर त्या मोठ्या मोठ्या राक्षसांपासून आमची रक्षा का केली? पुतना आली, अघासूर आला, बकासूर आला, धेनुकासूर आला, गदासूर आला, एवढे मोठे मोठे राक्षस आले देवा, त्यांच्यापासून तुम्ही आमची रक्षा का केली? तुम्हाला जायचं होतं तर तुम्ही आम्हाला वाचवायलाच नको पाहिजे होतं कन्हैया. आणि आता तुम्ही जात आहात तर आमचा शेवटचा शब्द ऐकून घ्या, आमचं शरीर जिवंत राहील पण आमचा आत्मा सुद्धा तुमच्यासोबत जाईल. शरीर जरी जिवंत आहे तरी या शरीराचं काही डिमांड नाही महाराज, आत्मा परमात्म्यासोबत जायला पाहिजे. कन्हैया, आम्ही शरीराने जिवंत राहू पण आत्मा तुझ्यासोबत घेऊन जा. फार रडल्या गोपिया, फार रडल्या गोपिका, एवढ्या रडल्या, एवढ्या रडल्या, नयनाच्या उदकाने भिजली धरणी, या नंदाच्या अंगणी गबाई मिळाल्या गौडणी, या नंदाच्या अंगणी गबाई मिळाल्या गौळणी. त्या अक्रूराला त्या गोपिका म्हणतात, अक्रूरा अक्रूरा तू चांडाळ, तुझ कोणी धाडिला, का घात करू आला सांगा गे मजला. अक्रूर, तू अक्रूर नाही, तुझं नाव अक्रूर आहे, पण तू क्रूर आहे. तू आमच्या कन्हैयाला, आमच्या कृष्णाला आमच्यातून विभक्त करतो आहे. अक्रूरा अक्रूरा नाम तुझे तैसीच करणी, या नंदाच्या अंगणी ग बाई मिळाल्या गौळणी. रडू लागल्या गोपिका. त्यावेळेस देव अक्रूराला म्हणतात, अक्रूर काका. देव अक्रूराला काका म्हणायचे. अक्रूर काका, तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही या रथाला फार वेगाने हाका, वेगाने चालवा, कारण या गोपिकांच्या शोकाला माझ्याने पाहिल्या जात नाही. अक्रूर काका, या रथाला एवढ्या जोरात हाका, वायू वेगाने या रथाला हाका. देव बोले अक्रूरासी, वेगे हाकी रथासी, या गोपिकाच्या शोकासी न पाहावे मजसी. या गोपिकांच्या शोकांना, या गोपिकाच्या शोकाला माझ्याने पाहिल्या जात नाही, तुम्ही या रथाला वेगाने हाकला. एका जनार्दनी रथ गेला निघुनी, रथ गेला निघुनी, या नंदाच्या अंगणी ग बाई मिळाल्या गौळणी. रथ गावाच्या बाहेर आला. गावाच्या बाहेर सर्व गोपिका रथाच्या मागे धावत धावत आल्या आणि पुढे बघितलं तर राधा राणीने रथ थांबवला. माझी श्री राधा राणी रथाच्या समोर उभी राहिली. दोघ हात असे लांब केले, थांब अक्रूरा, रथाला थांबव. ती राधा राणी देवाला सांगू लागली, देवा तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में प्यार का संगम दीवाना, तेरे मेरे बीच में हो कन्हैया, तेरे मेरे बीच में प्यार का संगम दीवाना, दूर नहीं जाना कान्हा, दूर नहीं जाना, दूर नहीं जाना कान्हा, दूर नहीं जाना. जायचं नाही कृष्णा, तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये जो प्रेमाचा संबंध होता त्याला विसरलास देवा. आणि तुला जर सोडून जायचं होतं कृष्णा तर एवढं प्रेम का दिलंस? असं अर्धवट तुला जर मला सोडून जायचं होतं कन्हैया, राधाराणी बोलते देवाशी, तर एवढं प्रेम का दिलंस? कृष्ण कन्हैया राधा राणीला सांगतात, राधे तू माझी आल्हादिनी शक्ती आहेस ग, मी आणि तू वेगळा नाहीस, तू वेगळी नाहीस माझ्याहून, मी वेगळा नाही तुझ्यामधून, तू आणि मी एकच आहे, तू माझी आल्हादिनी शक्ती आहे. राधे तुला माहिती आहे ना माझा अवतार कशासाठी झाला? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. माझा अवतार धर्माच्या संस्थापनेसाठी झालेला आहे. साधू संतांचं रक्षण आणि धर्माचं पालन यासाठी माझा अवतार झालेला आहे. मी दुष्टाचं निर्धारण करेल, साधूंचं रक्षण करेल आणि धर्माचं स्थापन करेल. राधे एवढ्या करता माझा अवतार झालाय. राधे मला जाऊ दे ना, जाऊ दे राधे मला. राधे जाताना तुला एक वरदान देतो. कलियुगामध्ये ज्याही वेळेस माझं नाव घेतलं जाईल ना, माझ्या नावाच्या आधी तुझं नाव घेतलं जाईल, राधा कृष्ण. माझ्या देशाची अलौकिक ही संस्कृती आहे महाराज, की माझ्या देशामध्ये आधी मातृशक्तीला प्राधान्य आहे, मग पुरुष शक्तीला प्राधान्य आहे.
तुम्ही ऐका, बघा तुम्ही, लक्ष्मी नारायण, सीता राम, उमा महेश्वर, राधा कृष्ण. आधी मातृत्वाला वंदन आहे, त्यानंतर पितृत्वाला वंदन आहे. आधी मातृशक्तीला माझ्या देशाने प्राधान्य दिलं. मातृशक्ती माझ्या देशाची अद्भुत शक्ती आहे. मातृशक्ती माझ्या देशाची भक्कम शक्ती आहे. मातृशक्ती माझ्या देशाला समृद्ध करणारी शक्ती आहे. म्हणून मातृत्वाला वंदन आहे. राधे, ज्याही वेळेस माझं नाव घेतलं जाईल ना, त्याच्या आधी तुझं नाव घेतलं जाईल. हे वरदान आहे तुला माझं. निराश होऊ नको, नाराज नाही होणार राधा. आणि हा राधा, ऐक ना, मी माझी सर्वात प्राणप्रिय वस्तू, माझी मुरली, माझी वेणू, जिला वाजवून मी तुम्हाला बोलवत होतो ना गाईकडं, वनामध्ये, वृंदावनामध्ये, यमुनेच्या तटावर, मी तिलाच वाजवायचो आणि सर्व तुम्ही गोपिका यमुनेच्या तटावरती यायच्या. ती सर्वात प्राणप्रिय माझी मुरली मी आज तुला अर्पण करतोय राधे. एवढी मुरली घेऊन जा. राधा राणीने सुंदर उत्तर दिलं, कन्हैया, या मुरलीची आवश्यकता, या मुरलीची गरज आमच्यापेक्षा तुला जास्त आहे. का? जेव्हाही आमची आठवण तुला येईल, जेव्हा आम्हा गोपिकांची आठवण तुला येईल देवा, त्यावेळेस त्या मुरलीला वाजवत जायचं. कधी माझं नाव घ्यायचं, कधी विशाखाचं नाव घ्यायचं, कधी ललिताचं नाव घ्यायचं, तुझ्या अष्टसख्यांचं नाव घ्यायचं, तुझ्या सर्व सख्यांचं नाव या मुरलीतून घ्यायचं देवा. या मुरलीला तू वाजवायचं देवा. माझ्यापेक्षा या मुरलीची तुला गरज आहे देवा. माझ्या कन्हैयाने, माझ्या ठाकूरजीने, माझ्या कृष्णाने राधेला फार सुंदर उत्तर दिलं. राधे, आता ही मुरली वाजणार नाही. का देवा? राधे, ही मुरली तेव्हाच वाजत असते ज्यावेळेस माझी राधाराणी माझ्या समोर असते. ही मुरली तेव्हाच स्वर काढत असते ज्यावेळेस माझी आल्हादिनी शक्ती, माझी राधाराणी माझ्यासोबत असते. आणि ज्यावेळेस माझी राधाराणी माझ्या समोर राहत नाही त्यावेळेस या मुरलीचे स्वर निघत नाही ग राधे. ही मुरली फक्त मी तुझ्यासाठी वाजवायचो राधे. आत्ताच्या नंतर मी मुरली वाजवणारच नाही. आणि तेव्हाच्या नंतर माझ्या ठाकूरजीने, माझ्या कन्हैयाने एकही वेळेस मुरली वाजवली नाही. जेव्हा गोकुळ वृंदावन सोडलं तेव्हा ठाकूरजीने एकदाही मुरली वाजवली नाही. का? ही मुरली फक्त देव राधेसाठी वाजवायचे. का? राधा देवाची अत्यंत प्राणप्रिय. म्हणून आमची ब्रजवासी, हमारे ब्रजवासी जहां भी जाओ, ट्रॉफिक की बात चल रही थी अपनी, तो जितनी ट्रॉफिक मुंबई में है उतनी वृंदावन में है. तो वृंदावन में कभी गाड़ी को हॉर्न नहीं बजाते, तो क्या कहते? राधे राधे साइड हो जाओ, चलो राधे रास्ता दो. यदि उसको गुस्सा भी आए ना, यदि उसको गुस्सा भी आए तो राधे साइड हो जाओ. उसको गुस्सा भी आए तो राधे ही बोलेगा, उसको प्रेम भी आ जाए तो राधे ही बोलेगा. उसकी हर अवस्था राधे राधे है. इसलिए मेरा ब्रजमंडल राधा रानी से व्याप्त है. ब्रजमंडल के कण कण में राधा रानी का वास्तव्य है. इसलिए मेरी राधा रानी का जो चिंतन करता है वो इस भव सागर से पार हो जाता है. इसलिए कथा के बीच में क्या बोलना पड़ेगा? राधे.